नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र एकता मुक्ता खूपच चिडलेली असते, त्यामुळे ती आता इकडे तिच्या बहिणीला वाचवण्यासाठी निघते. तेवढ्यात तिला रस्त्यामध्ये शुभा भेटते आणि काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल आणि असं म्हणून आता ती तिला देवीचा आशीर्वाद देते आणि देवीची मूर्ती आता मुक्ताच्या हातात देते आणि सगळं काही व्यवस्थित होईल बाळा, अजिबातच चिंता करू नको असं म्हणून तिला प्रेमाने जवळ घेते. त्यानंतर मात्र आता दोघीही तिथून आपापल्या कामाला निघून जातात. दुसरीकडे मात्र आता इकडे मिहिकावर हर्षवर्धन जबरदस्ती करत असतो, तेवढ्यात तिथे मुक्ता पोहोचते आणि आता तिला बघून मिहिका तिच्या जवळ धाव घेते. तेव्हा आता लगेचच हर्ष म्हणतो, तू काय करणार एकटी बाई? तर तेव्हा ती म्हणते, मी एकटी नाही, माझ्याकडे बघ. आणि असं म्हणून असंख्य बायका तिच्यासोबत आलेल्या असतात आणि आता त्या बायका मात्र आता त्याला खूपच मारतात आणि सगळ्या बायका मिळून स्त्रीच्या अगदी तू त्रास देतो आहे, स्त्रीच्या पदरात हात घालतो आहे असं म्हणून त्याला खूप मारू लागतात. आणि इकडे मात्र आता हर्षची हालतच खूप खराब होते. दुसरीकडे मात्र आता सावनी मात्र सईला फोर्स करत असते, परंतु सावनी तर ती काही ऐकत नाही आणि मुक्ताईने मला सांगितलेलं आहे त्यामुळे मी तसं करणार नाही, माझा स्कूलचा टाइम वगैरे सगळा वेस्ट होईल असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे सावनी मनाशी म्हणते, काही झालं तरी सई मी तुला मॉडेलिंग करायलाच लावणार आणि पैसे कमवायलाच लावणार, त्याशिवाय काही मी शांत बसणार नाही असं मात्र ती मनाशी म्हणते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.